राज्य सरकारी कर्मचारी सारथी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. पुन्हा एकदा कर्मचाऱ्यांसंदर्भात महत्त्वाची बातमी, व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. सरकारी निमशास सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, बहु प्रलंबित शासन निर्णय अखेर निर्गमित. शासनाकडून बहु प्रलंबित असा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुर्तास तुम्ही अजूनही जर आपल्या शासकीय कर्मचारी सारथी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा अशी आपणास विनंती असेल. चला तर मग जास्त वेळ न दवडता सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. आपण पाहत आहोत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं हे परिपत्रक आहे, जे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात आलेलं आहे. जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना सेवानिवृत्ती उपदान म्हणजेच मृ किंवा मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा चौदा लक्षावरून वीस लक्ष करण्याबाबतीमध्ये हा शासन निर्णय बहुप्रलंबित होता. त्याचा अखेर हा जी आर शासनाने आज दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहेच की यापूर्वीच वित्त विभागाच्या शासन परिपत्रकान्वये दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून जे केंद्र कर्मचाऱ्यांना जे लाभ भेटलेले होते तेच लाभ आता दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या परिपत्रकानुसार राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा जी graduity आहे ती चौदा लाखावरून वीस लाख करण्यात आलेली होती. मात्र शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना ही जी हा जो बेनिफिट आहे तो अद्याप लागू करण्यात आलेला नव्हता. त्याच जी आरची प्रति प्रतीक्षा हे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी करत होते. आता त्यांची प्रतीक्षा थांबलेली आहे. वित्त विभागाच्या सदर आदेशाच्या अनुषंगाने आता राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा चौदा लक्षावरून आता वीस लक्ष करण्याबाबतीमध्ये शासनाने हे परिपत्रक काढलेले आहे. साहजिकच वित्त विभागाच्या शासन निर्णय दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या धर्तीवरती राज्यातील शासन जे कर्मचारी आहेत, राज्यातील निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांच्याप्रमाणेच आता शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुद्धा जी graduity आहे किंवा सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदान आहे ती चौदा लाखावरून वीस लाख करण्याची तरतूद या ठिकाणी शासनाने केलेली आहे. आणि हे जे लाभ आहेत ते राज्यातील सर्व जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा चौदा लक्षावरून वीस लक्ष अशी वाढव वाढवण्यात आल्याची या ठिकाणी हे स्पष्ट करण्यात आलेले आहे. आणि साहजिकच हे हा जे हे जे बेनिफिट आहेत, हे जे तरतुदी आहेत सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आता लागू करण्यात आलेले आहे. तारीख आहे एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून. जी आर जरी अकरा मार्चला निघाला असेल तरी या तरतुदी आता एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू झालेल्या आहेत. अशाच प्रकारचे राज्य शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचाऱ्यांसंदर्भात महत्त्वपूर्ण जी आर आपल्यासमोर आणत राहू. चॅनल चॅनलशी कनेक्टेड राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.